मी भावना प्रधान आहे, पण काय म्हणू बरं आपण, म्हणजे मी सेन्सिटिव्ह आहे, पण मी इमोशनल नाही आहे फार जास्त. मी सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे आत्ता मला हा थोडासा बॅलेन्स येऊ लागला. पहिल्यांदा मी इमोशनल होते, खूप इमोशनल होते, त्याच्यामुळे मी भावनेच्या भरात वाहून जात होते. आता मला असं वाटतं की इतकी वर्ष चालल्यानंतर तुमचा एक पर्स्पेक्टिव्ह वेगळा होतो, एक असा जरा वाईड अँगल यायला लागतो सगळ्या गोष्टींचा. गुंतवणूक अजूनही तशीच होते, पण पहिल्यांदा जो त्रास व्हायचा, आणि हे एक शहाणपण होतं माझ्या अंगी की मला हे माहिती होतं की मी इमोशनल आहे आणि त्याच्यामुळे कधीतरी त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. जर तसा गैरफायदा घेतला गेला तर मी समोरच्या माणसाला ब्लेम न करता तो माझा स्वभाव आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि मग माझ्या आईने ना आम्हा मुलींना इंडिपेंडंट करताना ही एक गोष्ट सांगितली होती की कुठली गोष्ट तुमच्या मनात आली तर सरळ कागद पेन्सिल घ्या आणि त्याच्यावरती लिहा की याचे गैरफायदे काय आहेत आणि याचे मला फायदे काय आहेत. आणि असं जर मी मनातल्या मनात जर मांडलं तर मला असं वाटतं की जर मी कोरडी ठाक असते आणि जर मी इमोशनल नसते तर माझं जितकं नुकसान झालं असतं त्याच्यापेक्षा जास्त मला छान वाटतंय. आणि फायदा असं नाही म्हणता येणार, पण I am very comfortable with what I am.